प्रास्ताविक करण्यासाठी मी आयुष्मती वर्षाताई पाटील, संघटिका कामठी महिला संघ कामठी यांनी त्याचे प्रास्ताविक ठेवण्यासाठी निमंत्रित करीत आहे. वर्षाताई पाटिल.
जय भीम. महाकारुणिक तथागत बुद्ध, महाप्रजापती गौतमी, महाथेरी संघमित्रा, राजमाता जिजाऊ, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत ज्योतिराव फुले, माई सावित्रीबाई फुले, फातिमा बेगम, माई रमाई, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार अभिवादन. विचार मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, कार्यक्रमाचे उद्घाटक, प्रमुख विचारक आणि समोर उपस्थित माझ्या बंधू भगिनींनो, आपणास माझा मैत्रीपूर्ण जय भीम. आपणा सर्वांना महिला दिवसाच्या खूप खूप मंगल सदिच्छा. कामठी महिला संघाच्या वतीने आमचे महिला संमेलन. जगातील व देशातील अनेक महामानवांनी स्त्रियांना वेगवेगळ्या काळी न्याय देण्याचा प्रयत्न केला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून, हिंदू कोड बिलद्वारे व विकास प्रक्रियेच्या माध्यमातून तसेच मताच्या अधिकाराने पुरुषांबरोबर स्त्रियांना सुद्धा संवैधानिक संविधानिक अधिकार देऊन समान पातळीवर आणले. त्यातून अनेक क्षेत्रांमध्ये भारतीय स्त्रियांचे अस्तित्व व योगदान झळकू लागले. मात्र मध्यंतरी भारतीय संविधान विरोधी प्रक्रिया सुरू झाल्यात. संविधानिक मूलभूत अधिकारावरच घाला घालण्याचा प्रयत्न प्रतिस्थापितांचा प्रताप सुरू झालाय. भारतीय स्त्रियांच्या मानवी हक्काचा व स्वातंत्र्याचा जाहीरनामा म्हणजे आमचे भारतीय संविधान होय. भारतीय संविधानाविना भारतीय स्त्रियांचे अस्तित्वच अर्थहीन व शून्य होते. पंख छाटलेल्या पक्षाप्रमाणे स्त्रियांची स्थिती राहील, म्हणून भारतीय संविधान जोपर्यंत राहील तोपर्यंत स्त्रियांना गगनात भरारी घेता येईल या दृष्टीनेच स्त्रियांच्या मताचा अधिकार महत्त्वाचा ठरतो. अशा वेळी चिंतन मनन करून सामूहिक कृती करणे हेच सामाजिक व स्त्रियांच्या उन्नतीकरिता आवश्यक आहे. याचा विचार देशातील एक जागरूक नागरिक म्हणून स्त्रियांची मोठी जबाबदारी समजून करणे गरजेचे आहे आणि म्हणूनच या महिला संमेलनाचे आयोजन केले गेले आहे. कामठी महिला संघ कामठी मागील पाच वर्षाचा प्रवास पूर्ण करीत आहेत. सातत्याने कामठी शहरातच नव्हे तर संपूर्ण विदर्भात अन्याय अत्याचाराच्या विरोधात प्रत्येक स्त्रीच्या पाठीशी मायेचा हात ठेवते आहे.
दोन हजार वीसला पहिले महिला संमेलन करून महिलांमध्ये चेतना निर्माण केली. संघटनेत एकीच्या बळाची ताकद असते, हा संदेश आज कामठी महिला संघ कामठी याचे बेमिसाल उदाहरण आहे. कोरोना काळात संमेलन घेतले गेले नाही, तर गोळा झालेल्या वर्गणीने जीवनावश्यक वस्तूचे किट गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले. कामठी महिला संघ कामठी द्वारा संचालित चाहूल नात्यांची मॅरेज ब्युरो तसेच संबोधी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आपल्या अल्पशा बचतीतून स्वाभिमानी महिला निर्मितीचे कार्य सुरू आहे. महिन्याच्या शेवटी रविवारी संघाची बैठक होते. त्यात मासिक जमा खर्च व कार्य या बाबतीत चर्चा केली जाते. संघातील महिलांना संघटिका म्हणून संबोधिले जाते. प्रत्येक संघटिकांना प्रशिक्षित करून एक सामाजिक व्यक्ती निर्मितीच्या प्रक्रिया महिला संघाद्वारे निरंतर सुरू असते. तीनशे पासष्ट दिवस कामठी महिला संघ कार्यरत राहून सर्व महामानवांच्या जयंती व स्मृतिदिनाचे महत्त्व ओळखून कार्यक्रमाचे आयोजन विहाराविहारात केले जाते. एक उंच भरारी घेण्यासाठी कामठी महिला संघ नेहमी सज्ज आहे. चला तर मग आपल्या अस्तित्वाच्या या लढाईत आपण सारे संघर्ष करण्यासाठी संघटित होऊया. महिलांच्या प्रगतीवरूनच एखाद्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप केले जाऊ शकते, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्या अनुषंगानेच आज भारतीय संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत. भारतीय महिलांना मिळालेल्या स्वातंत्र्याचा काय बोलबाला आहे? ही सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात किती सक्षम आहे? तिच्या हक्काच्या अस्तित्वाची जाणीव तरी झाली आहे का? हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. स्वतः महिलांमध्ये तरी तेवढी जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे. महिला सुद्धा एक मानव आहे, तिला तिचे अस्तित्व आहे, याची चाहूल निर्माण करण्यासाठी आजचा हा परिसंवादाचा कार्यक्रम कामठी महिला संघ कामठी द्वारे आयोजित केला आहे. माझे प्रास्ताविक मी इथेच थांबविते. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.
इन त्योहारों पे घर लाएं नए electronic items, L E D T V, smartphones, washing machine या फिर हो ए सी। हमारे यहाँ सभी इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस पर जीरो परसेंट डाउन पेमेंट के साथ फाइनेंस फैसिलिटी और एक्सचेंज ऑफर के साथ पाए ढेर सारे गिफ्ट वाउचर जीतने का मौका। मम्मी के किचन के लिए खरीदना हो ओवन या पापा के लिए खरीदना हो स्मार्टफोन, इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस को खरीदना तो सुरेश इलेक्ट्रॉनिक शोरूम ही आना। नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामठी।